शहरामध्ये या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे.
क्षीरसागरच्या रूपाने भारतीय कम्युनिस्ट पक्षाने आपल्याला एक चांगला पर्याय दिलेला आहे. आणि म्हणून येत्या सव्वीस तारखेला भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या या उमेदवाराच्या वेळाउंबी या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याची आपली जिम्मेदारी आहे. म्हणून दोस्तांनो, त्यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी दादा शरीफ चौकामध्ये थोड्याच वेळामध्ये सभेला सुरुवात होणार आहे. आणि म्हणून आपण मोठ्या संख्येनं त्यांची भूमिका जाणून घेण्यासाठी, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची भूमिका जाणून घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा, ही विनम्र विनंती आपणास करण्यात येत आहे.
लाव गाणं, लाव
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, सीपीआय जिंदाबाद, कॉम्रेड राजन लाल सलाम, लाल झेंडा लाल सलाम, कॉम्रेड राजन लाल सलाम.
गाणे लगाव थोडा, गा, गाना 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 लगा दो थोडा. हळू,
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार. मोटरसायकल कोणाचे? मोटरसायकल वाले.
तो आवाज मोठा करा.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर यांचे निवडणुकीच्या प्रचारानिमित्त आपल्या समोर, आपल्या दारामध्ये, आपल्या गल्लीमध्ये कॉम्रेड राजन क्षीरसागर यांच्या मिरवणूक आलेली आहे.
आमिर.
आपल्या भेटीसाठी, आपल्याशी संवाद साधण्यासाठी कॉम्रेड राजन क्षीरसागर आलेले आहे. तरी आपण जास्तीत जास्त संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभाग व्हावा ही नम्र विनंती. या मिरवणुकीचे रूपांतर दादा शरीफ चौक येथे मिरवणुकीचे रूपांतर दादा शरीफ चौक येथे जाहीर सभेमध्ये रूपांतर होणार आहे. या सभेमध्ये आपल्याला आपल्या मते मांडण्यासाठी कॉम्रेड Raju Desale, कॉम्रेड अशफाक सलामी और संभाजीनगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक कॉम्रेड अशफाक सलामी, खासदार कॉम्रेड अजित पाशा तसेच कॉम्रेड सुभाष लांडे असे नेतेगण आलेले आहे. तरी त्यांच्या मते ऐकण्यासाठी आपण दादा शरीफ चौक येथे होणारे जाहीर सभेमध्ये सामील व्हावा ही नम्र विनंती. लक्षात असू द्या, येत्या सव्वीस तारखेला वेळावंबी या निशाणीवर ठप्पा मारून निशाणी वेळा निशाणीच्या समोरील बटन दाबून कॉम्रेड राजन क्षीरसागर यांना उमेदवार मताने निवडून द्यावे ही नम्र विनंती.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करत आहेत आणि ह्या मतदारसंघातून शेतकरी कामगारांच्या प्रश्नावर लढणारा नेता भारतीय कम्युनिस्ट पक्ष आयटक किसान सभेच्या प्रश्नावरती सातत्याने लढणारे नेते या निवडणुकीत उमेदवारी करत आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघातून हा शेतकरी, कामगार, श्रमिकांचा, योजना कर्मचाऱ्यांचा आवाज दिल्लीत पाठवावा असं आवाहन करण्यासाठी ही प्रचार रॅली निघालेली आहे. जिंतूर येथे जाहीर सभा याची होणार आहे. या सभेत मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही करीत आहोत.
पाणी हक्काचा अजेंडा राबवण्यासाठी विळा उमदी, शेतकऱ्यांच्या न्यायासाठी विळा उमदी, कामगारांच्या हक्कासाठी विळा उमदी, समतेसाठी विळा उमदी, लोकशाही हक्कासाठी विळा उमदी, लोकशाही रक्षणासाठी विळा उमदी, हिंदू मुस्लिम एकतेसाठी विळा उमदी, सामाजिक न्यायासाठी विळा उमदी, आदिवासींच्या उत्थानासाठी विळा.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे
तरी सर्वांनी आता या जाहीर सभेत ते जे प्रमुख वक्ते मार्गदर्शन करणार आहेत, त्यांचे विचार ऐकण्यासाठी कृपया सर्वांनी स्टेजकडे यायचं आहे, व्यासपीठासमोर यायचं आहे.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. अशी लावा ना उलटी करून, इथं मागे अशी उलटी करून त्या बाजूला लावा.
तरी सर्वांनी कृपया सर्व जे कार्यकर्ते आलेले आहेत आपले, त्यांनी कृपया खाली बसून घ्यायचे आहे.
चला चला, बोलत राहा.
आता थोड्याच वेळात या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे परभणी लोकसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार कॉम्रेड राजन क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेस सुरुवात होत आहे. या जाहीर सभेस मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे मान्यवर नेते उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी विशेष करून मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे माजी खासदार कॉम्रेड अजित पाशा हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे. आता या ठिकाणी
हा मग.
कॉम्रेड अजित पाशा को लाल सलाम, कॉम्रेड अजित पाशा को लाल सलाम, कॉम्रेड अजित पाशा को रेड सैल्यूट.